नमस्कार मित्रांनो, आपण केळीच्या बाग पाहू शकतात. पिलपत्ती केलेली आहे. खानदेशमध्ये या केळीचे पान कापणे याला पिलपत्ती म्हणतात. देखू पाहू शकतात आपण कशा प्रकारे पिलपत्ती वगैरे केलेली आहे. तीन सारी सोडून एका सारीत पिलपत्ती टाकलेली आहे, हे पानं टाकलेले आहेत. खूप छान खोल लावलेलं होतं ते. पाहू शकतात आपण कशी बसलेली आहे केळी पाहू शकतात. आणि बाजूलाच टिशूचे रोप आहे. या रोपामध्ये आणि या रोपामध्ये खूप फरक आहे. टिशूपेक्षा खोडचं केळी लावलेली छान आहे, कारण हिला योग्य ट्रीटमेंट वगैरे दिलेली आहे आणि सेंद्रिय खत वगैरे, वेस्ट डिकम्पोजर वगैरे, मायकोराजा सर्व दिलेलं आहे. आणि टिश्यूला या शेतकऱ्याने रासायनिक खत वगैरे असंच दिलेलं आहे आणि याच्यामध्ये खूप तण वगैरे आहे. आणि बाजूलाच या केळीमध्ये खूप गवत वगैरे, साफसफाई सर्व व्यवस्थित आहे. अशा प्रकारे शेतकरी महागडा खर्च करून टिश्यू लावतो वगैरे वगैरे, पण योग्य मॅनेजमेंट जमत नाही, कारण खूपच मोठ्या प्रमाणात भाज्या वगैरे आलेल्या आहेत या टिश्यूमध्ये. आणि या बाजूलाच शेतीमध्ये खूप कमी खर्च करून योग्य प्रमाणे नियोजन करून खूप छान केळी बसवलेली. चला मित्रांनो, धन्यवाद.